एक ग्लास पाण्यामध्ये ही ओके झालेली आहे, व्यवस्थित शिजलेली आहे मॅगी. जास्त शिजलेली नाही आहे, थोडी ठाडी आहे. चवीला फार छान लागेल. गॅस फुल, एक ग्लास पाणी, हे एवढं मॅगी, मॅगी मसाला, गॅस फुल आहे हा. ही मॅगी सत्तर ग्रॅम आहे. ही मॅगी मसाला आहे.
याला मी फुल गॅसवर एक ग्लास पाण्यामध्ये, ही सा सिंपल मॅगी आहे, हे असं फिरवत फिरवत राहते. एक ग्लास पाण्यामध्ये सोबत आलेलं हे सिल्वर पॅक आणि हे मॅजिक मसाला ए मॅजिक, हे दोन्ही पुड्या याच्यामध्ये टाकल्या. एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे. डबल डबल रिपेअर डबल सांगत आहे.
ह्या मॅगीला मी अशीच फिरवते. माझ्या पद्धतीने ही मॅगी मी शिजवलेली आहे. याची टेस्ट इतकी छान टेस्ट चटपटी लागते आणि टेस्टी लागते ही मॅगी. ही मॅगी जर जास्त शिजली तर टेस्टलेस होते, बॉईल झाल्यासारखं होते, पानकी लागते. जर हिचा मसाला आणि टेस्ट हवी असेल तर ह्याच क्वांटिटीमध्ये म्हणजे ह्याच ह्याच्यात अशी शिजवायची आणि थोडी थाडीच राहिलेली टेस्टी वाटते. आता ही पूर्णपणे झालेली आहे. थोडं रस्सा आहे, रस्सा म्हणजे बिलकुल असा हा बस एवढा रस्सा राहिलेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता ही मॅगी झाली आहे.